एक महिन्यामध्ये Ashadhi Ekadashi पर्यंत आपण या 24 भागांमध्ये जवळपास 50च्या आसपास अभंगांची चर्चा केलेली आहे. या अभंग तुकोबांचे या कार्यक्रमामध्ये आपल्याला 30 भाग करायचे होते, पण 24 भाग झाले. रोज एक भाग प्रकाशित करणं हे सोपं नाही आहे. यासाठी खूप मेहनत, खूप वेळ, खूप साऱ्या गोष्टी यामध्ये आहेत, तांत्रिक गोष्टीसुद्धा आहेत. तरी पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, उत्साहामुळे आपण 24 भाग पूर्ण करू शकलो. आपण हा कार्यक्रम अतिशय उत्साहाने पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हृदयपूर्वक धन्यवाद. आपण जर सर्व भाग पाहिले नसतील तर खाली डिस्क्रिप्शन कमेंट सेक्शनमध्ये अभंग तुकोबांचे सर्व भागांच्या प्लेलिस्टची लिंक आहे, तिथे सर्व 24 भाग आपल्याला पाहायला मिळतील. ज्यांनी पाहिले नसतील त्यांनी आवर्जून पहा, इतरांना पाठवा. सर्व भाग यूट्यूबवर उपलब्ध आहेत. पण आता या अभंग तुकोबांचे या कार्यक्रमाला आपण एक स्वल्पविराम देत आहोत. आपण हा कार्यक्रम थांबवत आहोत आणि लवकरच आपला marathi bhagavad Gita course पुनश्च आपण सुरुवात करत आहोत. तो थांबलेला आहे. भगवद्गीतेच्या प्रत्येक श्लोकावर आपण चर्चा करत आहोत सोप्या marathi भाषेत. 10 ते 15 मिनिटांचे व्हिडिओ प्रत्येक श्लोकावर आपण बनवत आहोत. तर तो कार्यक्रम पुन्हा चालू होत आहे. त्याची माहिती खाली जी WhatsApp कम्युनिटी लिंक आहे त्या WhatsApp कम्युनिटीवर दिली जाते. ती WhatsApp community join करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. व्हिडिओ इतरांना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप धन्यवाद.